नमस्कार, आत्ता आपण आलो आहे ग्रामपंचायत निरा, तालुका purandhar या ठिकाणी. इथं अकबर सय्यद हे सामाजिक कार्यकर्ते भ्रष्टाचाराविरुद्ध लढत असून त्यांनी जलजीवनच्या कामाची कागदपत्र माहितीच्या अधिकारामध्ये मागितली होती. त्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीने मागणी केलेले पूर्ण शुल्क भरूनसुद्धा त्यांना कागदपत्र देण्यास टाळाटाळ होत असल्यामुळे आज ते ग्रामपंचायतीच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत. नक्की काय घडलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी अकबर हसन सय्यद, निरा शिवतक्रारचा रहिवासी. मी अ, निरा शिवतक्रार गावामध्ये बेचाळीस कोटी जलजीवन मिशन अंतर्गत स्कीम मंजूर झाली आहे. त्या मंजूर स्कीमची माहिती अधिकारात डॉक्युमेंट मागितले असता ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मला अ, चलन भरण्यास चार हजार सातशे नव्वद रुपयाचं चलन भरण्यास एक अ, पत्र पाठवलं. त्या पत्रानंतर त्यांनी सव्वीस नंबर खाते नंबरमध्ये अ, ते पैसे चार हजार सातशे नव्वद रुपये भरण्यास लावले. ते भरल्यानंतरनं त्यांनी एकवीस नंबरच्या पावती पुस्तकात अ, त्याची एंट्री करून मला त्याची पावती दिली. अ, एक सात अ, सात आठ दोन हजार पंचवीस रोजी मी ते अ, चार हजार सातशे नव्वद रुपये ग्रामपंचायतला भरणा केला. त्याच्यानंतरनं एक चार पाच दिवसानंतरनं ग्रामविकास अधिकाऱ्यांनी मला एक ते दोनशे पंच्याण्णव पानं पेजिंग करून दिली. पेजिंग करून दिल्यानंतरनं बाकीचे डॉक्युमेंट एक दोन दिवसात देतो असं सांगितलं, पण त्यांनी काही डॉक्युमेंट दिली नाही. म्हणून आम्ही अ, गट विकास अधिकारी साहेबांकडं अ, पंचवीस तारखेला, गेल्या महिन्याच्या पंचवीस तारखेला अ, आंदोलन छेडलं. त्या आंदोलनानंतरनं विस्तार अधिकारी नेवसे साहेबांपुढं ग्रामविकास अधिकारी एक महिन्याची मुदत घेतली. एक महिन्याची मुदत गेल्या पंचवीस अ, कालच्या पंचवीस तारखेपर्यंत होती, पण तरीही त्यांनी डॉक्युमेंट दिली नाही. तर ह्याचा सव्वीस तारखेचा उपोषणाचा अर्ज मी आठ तारखेला टाकला होता. आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतला उपोषणाचा अर्ज टाकला. अद्यापही मला माहिती दिली नाही, म्हणून मी आज उपोषणाला बसलो असून मला माहिती देण्यात टाळाटाळ करतात. मी त्यांना म्हटलं की एक ते दोनशे पंच्याण्णव पानाचीच माझ्याकडनं सात चार हजार सातशे नव्वद भरून घेतल्यात का, का अजून डॉक्युमेंट राहिल्यात? माझ्यासमोर पेजिंग केलं होतं तर चार हजार सातशे नव्वद रुपयाचं कागद तिथं उपलब्ध असून मला देण्यास टाळाटाळ करतात. माझ्या माहितीनुसार ग्रामपंचायतमधनं डॉक्युमेंट गहाळ झालेले आहेत असं मला भासवतं आहे. का तर ज झेरॉक्स मारून देण्यासाठी एक ते दोन तासाचा कालावधी लागतो, पण मला दीड महिना झालं ही डॉक्युमेंटच देण्यात. म्हणजे जलजीवन अंतर्गत ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं जाणवत आहे. म्हणून मी आज उपोषणाला बसलो की मला डॉक्युमेंट देण्यात यावेत.
याबाबत संबंधित जे ग्रामसेवक आहेत त्यांचे आणि तुमचे काय चर्चा किंवा बोलणं झालं का, की तुम्ही माझ्याकडून एवढे अमाऊंट घेतली पण तेवढे डॉक्युमेंट माहिती मला भेटलेली नाही, ती मला कधी भेटन, ह्याबाबत त्यांचं काय म्हणणं आलं?
त्यांनी ज्यावेळेस सुरुवातीला मी माहिती अधिकार टाकला, मला चलन भरल्यानंतर त्यांनी मला दोन दिवसानंतरनं दोन दोन दिवसानंतरनं एक ते दोनशे पंच्याण्णव असं डॉक्युमेंट दिले, नऊ नकाशे दिले. पण त्याच्या व्यतिरिक्त ते देतो देतोच करतात, पण डॉक्युमेंट काय देत नाहीत.
आता तुम्हाला शुल्क मागणी पत्र बघितलं तर ह्याच्यामध्ये अमाऊंट लिहिलेली, पण ह्याच्यामध्ये किती पानांसाठी ही चार हजार सातशे नव्वद अमाऊंट दिलेली हे मेन्शन केलेलं नाही. याबाबत तुम्हाला कित माहिती किती पानांची भेटलेली?
एक ते दोनशे पंच्याण्णव पानं भेटलेत फक्त आणि नऊ नकाशे.
म्हणजे प्रतिपान दोन रुपयांनी जरी म्हणलं तरी ही अमाऊंट जास्त होत नाही. आणि ग्रामसेवकांशी बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला पण ग्रामसेवकांनी कोणतीही गोष्ट बोलण्या नकार दिलेला आहे. तर आता प्रश्न असा उपस्थित होतो की माहिती अधिकार कायद्यामध्ये माहितीचं शुल्क कळवताना जी माहिती अवेलेबल आहे, उपलब्ध आहे, त्या माहितीच्या पानांचा तपशील देणं गरजेचं असतं. त्यावेळेस प्रतिपान जे काही किंमत होईल त्या पानाची, आमच्या इकडं आमच्या ग्रामपंचायतीमध्ये बाबा तुम्हाला जे काही माहिती आवश्यक आहे त्याची एवढे एवढे पानं आहेत आणि त्या पानांची एवढे एवढे रक्कम तुमची होती, पण हिथं फक्त रक्कम दिलेली दिसती आणि ह्यांना जी माहिती ह्या रकमेच्या म्हणजे अनुषंगाने मिळायला पाहिजे होती ती मिळाली नाही. आणि पैसे भरूनसुद्धा जर माहिती मिळवण्यासाठी कोणाला आंदोलनाची वेळ येत असेल तर हे दुर्दैव आहे.
माझं नाव महेश अर्जुन जेधे, आम आदमी पार्टी पुणे जिल्हा युवा अध्यक्ष आहे. अनेक प्रकारे मी ग्रामपंचायतला देखील निवेदन दिलेले आहेत, माहिती मागवत आहेत, पण ग्रामसेवक हे नेहमी टाळाटाळ करतात. त्यांच्या मागं नक्की अक्का कोण आहे, कोणता अक्का आहे की जे कागदपत्र देण्यास त्यांना विलंब लाव लावत आहे किंवा टाळाटाळ करत आहे किंवा हुकुमशाही पद्धतीने सांगत आहे कागदपत्र नका देऊ, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, असं कोण अक्का आहे त्याचं नाव आमच्या निरा नागरिकांना, निरा तक्रारकरांना समजलं पाहिजे. कुठलीही माहिती देत नाही. मी त्यांना जलजीवनचे कागदपत्र आणि तीस वर्षाचे ऑडिटचे पेपर मागितले होते, तर मला एकोणीस हजार प्लस अमाऊंट भरायला लावली होती, पण मी भरली नाही, कारण मला माहिती हे काही एक बी काम करत नाही. ग्रामपंचायतनी, निराश्रित तक्रारांनी, ग्रामसेवकांनी पाच वर्षात किती ग्रामसभा घेतल्या, त्यातले किती अजेंडावर विषय घेतले आणि ते किती पूर्ण केले हे निरेकरांना त्यांनी सांगावं. अजिबात काही कामं करत नाही, सगळं फसवेगिरी आहे. आज ग्रामपंचायतला उत्पन्न म्हणलं तर पाणीपट्टीच चार हजार कनेक्शन आहे, साठ लाख रुपये उत्पन्न आहे. रेल्वेची पाणीपट्टी आहे पाच लाख रुपये, घरपट्टी जवळपास कर सव्वा ते दीड ते पावणे दोन कोटी रुपये आहे. बाजार लिलावाचे पंचवीस लाख रुपये यायचे, पण जकात नाक्याचे पंचवीस लाख व चौदा पंधरा वित्त आयोगाचे असे जेवढे मागल तेवढे पाच पन्नास लाख रुपये, जवळ तीन ते चार कोटी रुपये वार्षिक उत्पन्न असताना ग्रामपंचायतच्या नागरिकांना काही सुविधा मिळत नाही. फक्त घरपट्टी आणि पानपट्टी भरण्यापुरता नागरिकांचा वापर करायचा का? कुठलेही कामं वेळेला करत नाही. असंच आम्हाला दुजाभाव केला जातो. कागदपत्र मागून, लेखी निवेदन मागून माहिती अधिकाराखाली कागदपत्र देत नाही, टाळाटाळ करतात. म्हणजे हे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक त्या खुर्चीवर बसण्याचे लायक नाहीत. त्यांनी राजीनामा द्यावा किंवा बदली करून जावं. शासनाचे लाख सव्वा लाख पगार घेतात, हा बुडीत जातो. या आमच्या कष्टातून आम्ही कर देतोय, त्याचा आम्हाला मोबदला मिळत नाही. मी त्यांचा जाहीर निषेध करतो, त्यांना सस्पेंड करावं किंवा त्यांची बदली करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं अजून काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की ग्रामपंचायतला ज्या वेळेस माहिती अधिकार टाकला, म्हणजे मी ह्याच्या मागं पण बरेच माहिती अधिकार टाकले, पण मला चलन कवा दिलं नाही. पहिल्यांदाच ही चार हजार सातशे नव्वद रुपयाचं चलन दिलं. चलन दिल्यानंतर डॉक्युमेंटसाठी पण झगडावं लागत असेल तर ग्रामपंचायतचा मनमानीच कारभार आहे. बेचाळीस कोटीची स्कीम आहे जलजीवनची. आम्ही वारंवार सांगितलं की ठेकेदाराला कशा पद्धतीने काम केलं आहे, पायपा कुठं कुठं टाकल्यात, किती काम झालं आहे, किती बिल काढलं आहे, किती काम शिल्लक आहे, ह्याच्यासाठी विशेष ग्रामसभा घेण्यात यावी. तसं ग्रामसभेत निवेदन पण दिलं होतं आमजनतेमार्फत सगळ्यांच्या सह्या घेऊन, पण त्याच्यावरही कानाडोळा केला जातोय आणि ठेकेदाराला इथं बोलावलंच जात नाही आहे. ह्याच्या मागं नक्की कारण काय आहे की जलजीवनच्या स्कीममध्ये नागरिकांना कशा पद्धतीने पाणी मिळणार आहे, ह्याच्यासाठी जर नागरिकांना भांडावं लागत असेल तर दुर्दैव आहे.
एकीकडं लोकविकासाची कामं म्हणायची आणि लोकांनी मागितलेलीच माहिती त्यांनी पैसे भरून सुद्धा त्यांनाच देण्यासाठी टाळाटाळ करायची, ह्याच्यासाठी अधिकारी त्या खुर्चीवर बसवलेत का?